आत्ता मी चाललो आहे दिवेसोलला आणि तुम्ही बघू शकता, मी आता अलवणीच्या फांदीमध्ये आहे. माझ्या डाव्या साईडला बघा कसा व्ह्यू आहे, एकदम जबरदस्त आहे. आणि ते खाली कोंडरान होतं पहिल्यांदा, पण आता झाडं वगैरे तोडले सर्व आणि तिथं सर्व हापूसचे बागा वगैरे केलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आता मोठं काही जंगल राहिलं नाही, पण व्ह्यू जबरदस्त आहे, एकदम सुंदर असा नजारा आहे.
नमस्कार मंडळी, आज मी चाललो आहे सासरवाडीला आणि पावसाची रिपरिप जोरदार चालू आहे. सुरू झालं, आता ऊन होतं पण आता पाऊस चालू झाला आहे. आणि आता रस्त्यामध्ये जाताना आपल्याला लागणार आहे आर्यदुर्गा मंदिर. तिथे थांबायचं आहे, देवीचं दर्शन घ्यायचं आहे आणि पुढे जायचं. तिथे मी तुम्हाला एक दाखवणार आहे की कातळ शिल्प आहे तिथे, ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आता आपण पोचणार आहे 2 मिनिटामध्ये तिथे, तर तुम्हाला मी दाखवतो कातळ शिल्प आणि मंदिर.
आता आम्ही आहोत देवेसोलमध्ये आर्यदुर्गा मंदिराच्या बाजूला. इथे ही कातळ शिल्प आहेत ते आम्ही बघतोय. तर तुम्ही इथे बघू शकता गवत वाढलेलं आहे, तिथे काही दिसत नाही आहे. पण ही इथे हा जो चौरस आहे बघा, जे साखळदंडाने गोल केलेला आहे, त्याच्यामुळे नक्षीकाम एकदम सुंदर आहे. आणि जो हा मध्ये काळा दगड आहे ना, त्याचं वेगळं वैशिष्ट्य आहे. जेव्हा इथे अष्टमीला डिसेंबरमध्ये यात्रा असते आर्यदुर्गाची, तेव्हा भालवलीमधून नवदुर्गा देवी येते आणि इथे ती बसते. आणि नंतर इथे जी ओटी वगैरे भरून तिला मंदिरात नेतात आणि मंदिरात बसते ती पालखी. दुसऱ्या दिवशी 4 वाजता परत जाते. तर इथे 2 दिवस यात्रा असते, एक दिवस भर यात्रा असते आणि दुसऱ्या दिवशी मोठ यात्रा असते. तर खूप इथे धमाल असते. आणि इथे खास प्रसादी म्हणजे शेव्याचे लाडू,
पण आता गवत वाढल्यामुळे ते आपल्याला दिसत नाहीत.
लाडू हे आर्यादुर्गाचं मेन गाभारा आहे. देवीचं दर्शन घेऊन आपण जाका देवीच्या इथे जाऊ दर्शनाला. आत्ता आपण आलो आहे जाकादेवी मंदिरामध्ये. आर्यादुर्गा मंदिराच्या बाजूलाच हेच आहे. हिचा जीर्णोद्धार झाला या मंदिराचा. आणि याचं महत्त्व असं आहे की इथं सर्व लोक आपलं नवस फेडतात, इथं ओटी वगैरे भरतात. आणि महत्त्व सांगायचं म्हणजे महत्त्वाचं की ह्या वाडीत, ह्या गावातील रहिवासी यांची एक रूढ आहे, एक परंपरा आहे की इथे प्रत्येक माणसाने, मुलगा असो किंवा मुलगी असू देत, तर सासरवासीन असू देत किंवा माहेरवासीन असू देत, त्यांना इथे पाळणा घालावा लागतो देवीच्या इथे. देवीला पाळणा अर्पण करायला लागतो. हे एक इथं वैशिष्ट्य आहे. आणि आर्यादुर्गा मंदिराच्या पुढच्या दरवाजाजवळच मेन गेटच्या इथे बघा, तुम्ही उजव्या साईडला बघू शकता, इथे धर्मशाळा होती. आता त्याचे सभा मंडपाचं काम चालू आहे बघा. डबलचं प्लास्टिक ह्याचं बाकी आहे काम. सभा मंडप नवीन बनवतात इथे. कुणाल चाललाय पुढे आणि बांधावरून चाललाय अथर्व. हा अथर्व, उतर खाली, सरकशील ना? हा बघ, आवली आहे एक नंबरचं. बघ आवली की नाही. सर फायनल आम्ही पोचलो आहे घरी.
सर्व बसले आहेत. पोचलोय आम्ही. ही आहे सासू आणि हे मेवण्यांची मुलगी. त्यांचा पाय दुखतो वाटत होते काय ना?
पाय तुझं काय सांगायला, पाय हो पोटात दुखतो त्याला, पाय दुखतो, पोटात दुखतो.
कुणाला बसलाय? मंडळी, रिटर्नचा प्रवास सुरू झाला आहे. सासरवाडीला गेलो होतो तर लेफ्ट साईडला माझ्या बघा सोनतलनीची फुलं, आम्ही म्हणतो याला सोनतलनी म्हणतो. सगळीकडे पिवळा धम्मक झाला, एकदम जबरदस्त सीन दिसतोय. आणि राईटला पण माझे आहेत थोडं हापूस आणि कल्पांच्या बाग आहेत. तर त्याच्या बाजूला जी जंगली फुलं आहेत, ती सुंदर नजारा दिसतो पिवळा धम्मक. चला पुढे बघूया अजून कुठे दिसतात काय. बघा हा नजारा बघा, एकदम सुंदर आहे. तुम्ही याला काय म्हणता कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आम्ही सोनतळणीची फुलं म्हणतो. हा सगळीकडे असंच आहे, म्हणजे बांधाबरोबर सर्व रोडच्या साईडला फुलं आहेत. मंडळी, आता आम्ही जातोय आमची ग्रामदेवता महाकाली तिच्या मंदिरामध्ये जाऊन दर्शन घ्यायचं आहे. आणि तिथून नंतर दसूरचा राजा आमचा गणपती आहे सार्वजनिक, त्याचं दर्शन घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर घरी यायचं आहे. समोर तुम्हाला मंदिर दिसतंय, दसूरच्या राजा बाजूला आहे. आमच्या मंदिरात जायचं, ते दर्शन घेऊन घरी निघू. चला दर्शन घेऊया, पुढचा प्रवास नंतर. मंदिराचं गेट खोललं आहे, काहीतरी पाहायला लागलं आहे माझ्या, बघूया नंतर. बंद आहे सुद्धा, कोणी येते तर पाया पडतो. पंडा साहेब झोपले आहेत. हे महाकाली मातेचं पुरातन मंदिर आहे. ते बघा पालखीचे ढोल वगैरे आहेत. हा पूर्ण आवर आहे. हे तुळस वगैरे आहे, हा छोटा घुमट आणि गोल आहे. हे इथे सानेवर पालखी बसते ते आहे. आणि हा पूर्ण असं मंदिर आता थोडा जीर्णोद्धार केला इथं.
हा दगड आहे बघा, हा दगड आहे. ह्या दगडा उचलून खांद्यापासून पाठीच्या मागे टाकायचा असतो. हा जो मोठा दगड आहे तो खूप वजन आहे, काही लोक टाकतात. व्यस्त असायलाच पाहिजे.
आणखीन काय?
गेल्या वर्षी पण माहीत होत्या बसलेले ना तुम्ही?
रात दिवस आज गणपती यायच्या आदल्या दिवसापासून रात दिवस इथं आहे.
हा मग
आदल्या दिवस आणली ना, त्या दिवसापासून इथं आहे मी.
हां,
बोल, रात दिवस. कधी रात्री 2 वाजता येतात, कधी 3 वाजता येतात.
हो, आरत्या वगैरे आटपून येतात ना.
आरत्या पारत्या करून
हे बघा, हा दसुरचा राजा आमचा. हे सत्यनारायणचे महापूजा आहे आणि माईना प्रसाद देण्यासाठी बसवून ठेवतात इथे. <laughs> तर मंडळी, जाऊन आलो आपण देवी सोडलं, आर्यादुर्गा देवीचं दर्शन घेतलं, जाकादेवी देवीचं दर्शन घेतलं, कातळ शिल्प पण बघितली आणि आमची ग्रामदेवता महाकालीचं पण दर्शन घेतलं, दसूरचा राजा परत त्याचं दर्शन घेतलं, पूजा होती तिचं दर्शन घेतलं, पाया पडलो. आणि अशा प्रकारे आता मला हा व्हिडिओ एंड करायचा आहे. तर गणपतीची सुट्टी पण संपलेली आहे आणि आता परत कामावर जायची वेळ झालेली आहे. तर आज तर जाणार नाही, पण उद्या सकाळी निघणार आहे अलिबागसाठी. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.